मी प्राध्यापक सतीश माधवराव मोराळे, जीवन प्रगती कनिष्ठ महाविद्यालय नांदूरघाट या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. तसेच मी मागील दहा वर्षापासून महा कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक संघटना जुक्टाचा सदस्य आहे आणि नुकतीच माझी गेल्या महिन्यामध्ये तालुका अध्यक्ष जुक्टा म्हणून नियुक्ती करण्यात नियुक्ती करण्यात आली आहे. या संघटनेच्या माध्यमातून मी तालुक्यातील सर्व कनिष्ठ महाविद्यालय प्राध्यापकाचे प्रश्न असतील हे सोडवण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्याची आवड असल्यानं या ठिकाणी सामाजिक कार्यसुद्धा मी नांदूरघाट आणि परिसरामध्ये करण्याचा माझा उद्देश आहे. माझी आई या नांदूरघाट ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्य आहेत. त्यांच्या माध्यमातून नांदूरघाट ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये विकासामध्ये काम करण्याची संधी आणि प्रयत्न यापुढेही करणार आहे.
मुलाखत आणि मुलाखतीच्या माध्यमातून ज्या व्यक्तीला आपण मांडत असतो त्या व्यक्तीचं कार्य, त्या व्यक्तीची जीवन जगण्याची शैली आणि त्या व्यक्तीचा स्वभाव अशा अनेक गोष्टी एकत्र आल्या की त्या व्यक्तीची मुलाखत होते. आज मुलाखतीच्या माध्यमातून ज्या सन्माननीय महोदयांना मी मांडत आहे ते जुक्टा संघटनेचे केज तालुका अध्यक्ष आहेत. माननीय प्राध्यापक सतीशजी मोराळे सर आज आपल्या समोर आहेत. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया. आज तर संघटनेचे अध्यक्ष आहात, उत्कृष्ट अध्यापनही करता, परंतु आम्हाला ऐकायचे की सतीशजी मोराळे सर हे घडले कसे, नाही का, म्हणजे आम्ही कसे घडलो हा आमचा मुद्दा आहे खरं तर. काय सांगाल नेमकं की बालपण नेमकं कसं गेलं, तुमचं जे मोराळे कुटुंब आहे, तुमची आई वडील, एकूणच भूतकाळातील त्या दिवसांना आठवत असताना आज काय काय आठवतं?
नमस्कार, मी प्राध्यापक सतीश मोराळे. लहानपणीपासूनच वडील शिक्षक असल्याने शिक्षणाची आवड होती आणि माझं पूर्ण बालपण हे नांदूरघाटमध्ये गेलं.
बरं.
वडील नांदूरघाट येथेच जीवन प्रगती विद्यालय या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत होते.
आणि त्यांच्या खूप मेहनतीने आणि कष्टाने वडिलांनी खूप आम्हाला मार्गदर्शन केले. आमच्यासाठी वडील हे सर्वस्व आहेत.
मोराळे गुरुजी म्हणजे मो तुमचे वडील तुमचे नाही का, तर वडील एक आदर्श शिक्षक नाही का, आणि त्यांना ओळखणारा बराचसा मोठा वर्ग आहे.
माधव.
त्यांच्या आजी माजी विद्यार्थी अगदी या नांदुरघाट आणि या सर्कलमध्ये या परिसरामध्ये जेवढे काही गावं आहेत त्यांचे खूप विद्यार्थी आहेतच नाही का, त्यांनी अनेक चांगले विद्यार्थी घडवले.
हो.
काय सांगाल नेमकं की वडिलांकडे पाहून कुठल्या कुठल्या गोष्टी शिकता आल्या, वडिलांचा स्वभाव कसा होता, त्यांनी तुम्हाला केलेले संस्कार असतील, अनेक आठवणीत नाही का बालपणीच्या, ते सांगा सर.
माझे वडील या पूर्ण नांदूर पंचक्रोशीत एक शांत आणि मेहनती शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे.
बरं
आणि माधवराव गुरुजी म्हणजे मराठी शिकवायचे. त्यांची मराठी शिकवणारे आजही अनेक पिढ्या त्यांना माधवराव गुरुजी या नावानं ओळखतात.
बरं.
आणि त्यांनी शिक आपले शिक्षण आणि आपलं काम या व्यतिरिक्त त्यांचा कसलाही समाजाशी संपर्क नव्हता. फक्त आपलं काम असेल त्या व्यक्तीकडे जाणं आणि आपल्याकडे ज्याचं काम आहे तो आपल्याकडे येईल.
तो काळच असा होता की गुरुजी फक्त आपलं काम पाहायचे आणि आपलं काम कोणतं, शाळा आणि शाळा फक्त नाही का, की आपले विद्यार्थी घडवायचे, त्यांना चांगलं शिकवायचे, त्यांना चांगले संस्कार द्यायचे, असं एक विश्व असलेले त्या काळातले गुरुजी. आणि अगदी असंच काही व्यक्तिमत्व असलेले तुमचे वडील माधव गुरुजी नाही का. म्हणजे तुम्ही आताच एक उल्लेख केला की आपलं काम आणि आपण असे असणारे तुमचे वडील, म्हणजे त्यांच्या माध्यमातून जे विद्यार्थी घडले किंवा त्यांचा जो शाळेतला जो काही आदर होता, त्यांची जी काही शिकवण्याची पद्धत होती ती कशी होती, म्हणजे तुम्ही पाहिलेले तुमचे वडील तुमच्या नजरेत ते सांगा.
खरं तर मी सुद्धा त्यांच्या हाताखाली शिकलो.
म्हणजे तुम्ही तुमच्या वडिलांचे विद्यार्थी आहात.
विद्यार्थी आहे.
बरं, हां,
पाचवी, सहावी, सातवी या ठिकाणी जीवन प्रगती विद्यालयामध्ये शिकत असताना ते संस्थेचे डायरेक्टर होते आणि शिक्षक पण होते.
अच्छा,
आणि मी आज बाहेर समाजामध्ये इकडे फिरत असताना आजही बुजुर्ग माणसं, आज ज्यांचं वय साठ सत्तर आहे, ते सुद्धा मला आज सांगतात तुमच्या वडील आम्हाला शिकवायला होते.
वा.
म्हणजे आणि त्या त्यांच्यासारखे शिक्षक आता नाहीत, ही खंत मात्र आज मला अनेक ठिकाणी अनेकांनी बोलून दाखवली.
वडील हे एक आदर्श शिक्षक ज्यांनी तुम्हाला हे शिकवलं, अनेक विद्यार्थ्यांना शिकवलं आणि आजही त्यांच्या आठवणीत नाही का, अगदी जुनी माणसं सांगतात की गुरुजी खूप चांगलं शिकवायचे. मला असं वाटतं की गुरुजींची प्रॉपर्टीज ती असते की लोकांनी कोणी ना नाव नाही ठेवलं पाहिजे आपल्याला नाही का, तर नाव घेतलं पाहिजे की की गुरुजींनी आम्हाला घडवलं. सर, अ, जसं तुम्ही तेव्हा तुमच्या वडिलाबद्दल बोलला तसं आईबद्दल काय सांगा? म्हणजे अ, वडिलांची जशी भूमिका असते तशी आईची पण असते नाही का? तर आईबाबत काय सांगाल तुमच्या?
निश्चितच आमची आई एक वडील शिक्षक असूनसुद्धा एक अशिक्षित होती, अडाणी होती.
अच्छा.
पण संसारामध्ये आईनं आमच्या वडिलाला खूप अशी साथ दिली आणि त्या मेहनतीच्या जोरावरच शेतामध्ये खूप कष्ट करणे असते, त्यामुळं वडिलाला खंबीरपणे साथ देऊन खूप चांगल्या प्रकारे शून्यातून चांगल्या प्रगतीपथावर आम्हाला.
नाही, आईने ते कष्ट केले, आई कष्ट करतेच नाही का? परंतु तुम्हाला आईने जे काही अ, माया, ममता, प्रेम दिलं, संस्कार दिले ते सांगा सर. म्हणजे तुमच्या नजरेतनं जसं वडिलांबद्दल बोललात तुम्ही तसं आईबद्दल काय सांगाल? कारण आईशिवाय तर आयुष्य नाही, नाही का?
नाही.
तेच.
आई म्हणजे आमची आई म्हणजे खूप अशी मायाळू, कष्टाळू आणि खूप प्रत्येक वेळी आमच्यावर आपुलकीने, प्रेमाने, ज्यावेळेस आम्ही बाहेर शिक शिक्षणासाठी होतो त्यावेळेस आमची खूप काळजी करून आमच्यासाठी काहीतरी खायला देणं किंवा आताही आम्हाला दोन दिवस जर नाही भेट झाली, कारण कधी आई गा बानेगावला राहते, तर नाही आलं की ते विचारते का आलं नाहीस, वाट बघते नेहमी.
म्हणजे आई वाट बघते नेहमी नाही का? बरं, मग आता बाबा आहेत तुमचे वडील, आई आणि वडील दोघे आहेत.
हो.
बरं, मग आता मग विचारावंसं वाटतं की लहानपणी आई-वडिलांनी आपल्याला घडवलेलं असतं, वाढवलेलं असतं, चांगले संस्कार केले म्हणून तुम्हाला चांगला शिक्षक होता आला नाही का, चांगला प्राध्यापक तुम्हाला होता आलं. सर, याच्या व्यतिरिक्त म्हणजे घरामध्ये जसं वातावरण असेल तसं मुलं विचार करतात नाही का? तुमच्या घरातलं वातावरण कसं होतं? अति कडक होतं का अगदी सैल होतं मग? किंवा अ, काय नेमकं कशी परिस्थिती होती? कारण शिक्षक म्हटल्यानंतर वातावरण थोडं शिस्तप्रिय असतं नाही का?
आमचे वडील शिस्तप्रिय होते.
अच्छा, बरं. म्हणजे अति कडक शिस्त होती का सौम्य होती मग?
स कडक शिस्तीचे होते वडील, शिस्तीचे होते,
शिस्तीचे होते. अच्छा, म्हणजे कुठल्या चुकीच्या गोष्टी त्यांना जमत नव्हत्या नाही का?
चुकीच्या गोष्टीला समर्थन देत नव्हते.
अच्छा, आणि देऊ पण नाही. सर, अ, जसं तुम्ही बोललात की आई आणि वडील तसं त्यांची शिस्त तुम्ही सांगितली, तसं ब बाकी आयुष्य कसं होतं तुमचे? तुमचे मित्र असतील, शाळा असेल किंवा इतर माहोल असेल, तुमच्या अभ्यास करण्याची पद्धत असेल किंवा तुमचं खेळणं बागडणं असेल, ते आयुष्य कसं होतं नेमकं?
लहानपणीचं आयुष्य म्हणजे खूप आमच्या मूळ गावी बानेगाव या ठिकाणी आम्ही उन दीपावली, उन्हाळी गावाकडे त्या ठिकाणी सर्व आम्ही एकत्र यायचो.
म्हणजे गावाकडेच नाही का? बरं, हां.
चुलत्याचे मुलं, चुलत भाऊ, त्यांची मुलं एकत्र आल्यानंतर आंबे आंब्याचे आमचे आमराई असायची आमच्याकडे.
अच्छा.
मग त्या आमराईमध्ये सगळं एकत्र बागडणं, खेळणं, त्या खूप आठवणी जुन्या आहेत, खूप आठवणी आहेत.
बऱ्याचशा आठवणीत नाही का? सर, अभ्यासामध्ये अ, म्हणजे नेमका प्रोग्रेस कसा होता? म्हणजे खूप आवड होती, काही स्वप्न होते मोठी मोठी का असं काही नव्हतं, असं अगदी सो सो होतं मग?
अभ्यास सुरुवातीपासूनच वडील शिक्षक असले ना, अभ्यासाला धाक लावायचे आणि अभ्यासाला बसवायचे, करून घ्यायचे.
म्हणजे ते करून घ्यायचे अभ्यास. Yes yes.
त्यामुळं सुरुवातीपासूनच अभ्यासाची आवड लागली होती आणि अभ्यासही करत होतो. शिक्षकाचा मुलगा म्हणून आम्हाला बाकी सर्व शिक्षक हं.
काही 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 आचारसंहिता असते नाही का, किंवा काही उनाडक्या करतात नाही तिथं लोक, मग नावं ठेवतात आपल्याला.
हं.
आणि मग आपण आपल्या वडिलांचं जे काही इमेज आहे ते सांभाळले पण पाहिजे. मग अभ्यास करत असताना असं कधी वाटलं होतं का की येस आपणही वडिलांसारखे शिक्षक किंवा प्राध्यापक होत, असं म्हणजे असं काही ठरवून होतं का काय नेमकं?
नक्कीच असं ठरवून काही नव्हतं, पण नक्कीच काहीतरी आपण एखाद्या चांगल्या नोकरीला लागू अशी मनामध्ये अपेक्षा होती.
अच्छा. अच्छा. म्हणजे नोकरी करायची हे डोक्यात होतं नाही का आपल्याला.
हो, नक्कीच.
मग म्हणजे अगदी टीचिंग हे क्षेत्र वडिलांमुळे आवडत होतं का का तुम अगदी तुम तुमची वैयक्तिक आवड होती?
नाहीच, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ज्यावेळेस बी एडला नंबर लागला आणि त्यावेळेस माझं ठरवलं की आता आपल्याला या क्षेत्रामध्ये जायचं आहे.
हं. अच्छा, म्हणजे बी एडला नंबर लागला नाही का?
हं.
बरं. आणि मग समजा बी एडला नंबर लागला नसता सहज जर तर हां, तर मग काय केलं असतं नेमकं?
हं. बी एडला नंबर लागला असता तर नक्कीच मी एम पी एस सीच्या वगैरे परीक्षा दिल्या असत्या, स्पर्धा परीक्षा.
स्पर्धा परीक्षेशी म्हणजे तुमचे स्वप्न मोठे होते नाही का? निश्चितपणे मला असं वाटतं की जे होतं ते चांगल्यासाठीच. अगदी वडिलांचा जो काही मार्ग आहे किंवा वडिलांचं जे क्षेत्र आहे टीचिंगचं, ते क्षेत्र तुम्ही निवडलं खरं तर. सर, टीचिंग करत असताना नेहमीच तुम्ही सामाजिकसुद्धा भान जपलेलं नाही का? हे विचारावंसं वाटतं की कुठला विषय शिकवतात, कसं शिकवता, विद्यार्थ्यांना विद्यार्थी आपले घडले पाहिजेत यासाठी आपली जी तळमळ असेल आम्हाला ती ऐकायची खरं तर.
मी सर गेल्या पंचवीस वर्षापासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून जीवन पद्धती कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी रसायनशास्त्र हा विषय शिकवतो.
अच्छा. बरं.
या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये विज्ञान शाखेला विद्यार्थी प्रवेश घेत नव्हते,
आर्टकडे जास्त कल होता ना डी एडमुळे.
आर्टकडे कल होता डी एडमुळे.
अच्छा.
त्या काळात आम्ही विद्यार्थ्यांना विनंती करून सायन्सचं महत्त्व समजावून देऊन प्रवेशासाठी प्रवृत्त करायचो.
अच्छा, बरं.
परंतु नंतरच्या काळामध्ये अशी परिस्थिती झाली, सायन्सला एवढे प्रवेश होऊ लागले, विद्यार्थ्यांना समाजाला विज्ञान शाखेचं महत्त्व कळायला लागलं आणि त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या डी एडला असेल, बी एस सी नर्सिंगला असतील, मुली असतील, बी फार्मसीला असतील, इंजिनिअरिंगला असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी जाऊ लागले. आणि त्यामुळं आज अशी परिस्थिती आहे, सायन्सला आम्हाला ॲडमिशन एवढे होतात की विद्या ॲडमिशन क्लोज म्हणून सांगावं लागतं.
म्हणजे एक काळ असा होता की तुम्ही विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घ्या म्हणून विनंती करायचा की बाबा घे, सोपं असते नाही का, परंतु कोणी येत नव्हतं कारण म्हणजे रिस्पॉन्स कमी होता.
हो.
कारण त्या काळामध्ये डी एडचं एक विशिष्ट वारं होतं, वातावरण बनलं होतं आणि कला शाखेकडे जास्त कल होता.
मग आत्ता परिस्थिती बदलली नाही का, आता विद्यार्थी जास्त आहेत सर. तर मग मला विचारावं वाटतं सर, टीचिंग कशी असते? म्हणजे केमिस्ट्री हा जो विषय आहे, रसायनशास्त्र नाही का, हा शिकवणं एक चॅलेंज असतं खरं तर. तर हा विषय शिकवत असताना म्हणजे आपण कुठली काळजी घेता की जेणेकरून विद्यार्थ्यांना हा विषय अधिक आवडेल किंवा समजेल असं?
केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र हा विषय असा आहे की विद्यार्थ्यांना अवगत व्हायला खूप सोपा वाटतो, परंतु कालांतराने जर त्याची आपण रिव्हिजन नाही केली तर पुन्हा काही आठवत नाही. त्यामुळे विद्यार्थ्याला त्याचे बेसिक, विद्यार्थ्यांच्या सतत रिव्हिजन करणं आणि त्याच्या बेसिक थिंग्स ह्या माहीत करून घेणं.
म्हणजे सतत अभ्यास पाहिजे त्याचा नाही का? अच्छा, हां, येस.
जसं जनरल केमिस्ट्री असेल, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक केमिस्ट्री असेल, यामध्ये त्याच्या बेसिक फाउंडेशन जे आहे ते विद्यार्थ्याला पूर्णपणे अवगत झाल्याशिवाय त्या विषयाची आवड होत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही आत्ता सांगितलं की बेसिक गोष्टी माहीत पाहिजे. तर ग्रामीण भाग आहे आणि मग स विज्ञान विज्ञान शाखेमध्ये शिकवत असताना अनेक आव्हानं असतात नाही का? तर मग नेमकी कुठली कुठली तुम्हाला आव्हानं वाटतात आणि अगदी आता ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कुठल्या कुठल्या ट्रिक्स वापरतात की जेणेकरून विद्यार्थी त्या विषयामध्ये समरस होतात? मग
आजही आमच्याकडं जवळपास सत्तर ऐंशी विद्यार्थी नियमितपणे कॉलेजला येतात, रेग्युलर असतात.
रेग्युलर असतात ते. वा,
आणि याच्यामध्ये अनेक होतकरू विद्यार्थी आहेत. सी ई टीची, नीटची सुद्धा त्यांची परीक्षा देण्याची इच्छा असते. त्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना अधिकचं मार्गदर्शन देण्यासाठी आमचे जिल्ह्यातील मित्र, विषयाचे शिकवणारे मित्र असतील, त्यांना बोलून गेस्ट लेक्चर घेतो किंवा बारावीनंतर काय.
अच्छा. म्हणजे म्हणजे तुमची तळमळ असते नाही का की बाहेरचे गेस्ट लेक्चर, त्यांचं मार्गदर्शन की जेणेकरून विद्यार्थ्यांना स्पर्धेचं भान राहावं, ते स्पर्धेत टिकावेत किंवा नीटची एक्झाम असेल त्याची तयारी कशी करायची याचं मार्गदर्शन करता. याचा रिझल्ट काय येतो सर नेमका? म्हणजे दरवर्षी किती विद्यार्थी मेडिकल लागतात किंवा इंजिनिअरिंग लागतात मग?
आमच्या कॉलेजमधून जवळपास आता गेल्या वर्षी दोन विद्यार्थी मेडिकलला लागले.
वा, म्हणजे ग्रामीण भाग नाही का आता.
ग्रामीण भागातले विद्यार्थी असून
आणि बाकी मग B S C, B S C agri यासाठी तर मग बरेचसे.
B S C nursing, engineering आणि मुलींचा कल जी एन एम, ए एन एम याकडे कल असतो.
अच्छा अच्छा, म्हणजे त्याकडे या कॉ या तुमच्या कॉलेजमुळे, तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे हे विद्यार्थी मग स्वतःच्या पायावर उभारतात नाही का सर?
हो, नक्कीच.
अगदी टीचिंग तर आहेच तुमची, पण त्याचबरोबर अगदी राजकीय सुद्धा आवड आहे, सामाजिक आवड आहे, संघटनेमध्ये काम करतात, ते सांगा सर. म्हणजे राजकारण म्हणजे अगदी अध्यापनाच्या व्यतिरिक्त जो वेळ मिळतो सामाजिक क्षेत्रामधला तो सांगा आणि संघटनेमधला कार्य सांगा तुमचं.
मी इथं कॉलेजला प्राध्यापक करत असतानाच एक सामाजिक कार्याची आवड असल्यानं मी विविध सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन किंवा स्वतः पुढाकार पुढाकार घेऊन किंवा कोणी करत असेल त्याला सहकार्य करणे, ही वृत्ती माझी पहिल्यापासूनचीच आहे.
अच्छा, म्हणजे हा स्वभाव तुमच्या वडिलांचा आहे खरं तर, की दुसऱ्यांना मदत करायची नाही का, आणि तो तुम्ही जपला आहे. मग तुम्ही आता एक उल्लेख केला की दुसऱ्यांना मदत करणे, मला एक ऐकायचं आहे खरं तर, आमचे प्रेक्षक उत्सुक आहेत, म्हणजे ही मदत कशी असते नेमकी, कशी कशी तुमची भूमिका असते आणि आतापर्यंत काय केलं नेमकं, म्हणजे आतापर्यंत या कार्यकाळामध्ये?
शैक्षणिक कामामध्ये मी दरवर्षी गावामध्ये, बाणेगावमध्ये दरवर्षी जे विद्यार्थी दहावी बारावी किंवा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये पास होतात त्यांचा एक सत्काराचा कार्यक्रम आयोजित करतो.
अच्छा, दरवर्षी असतं. अरे वा, बहुत बढिया.
दरवर्षी कार्यक्रम आयोजित. मग ते कार्यक्रम आयोजनाच्या निमित्त हाच उद्देश असतो की बाबा बाकीच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा भेटावी, स्फूर्ती भेटावी आणि विद्यार्थ्यांनी चांगल्या पदावर, चांगल्या पोस्टवर जावं, हा त्याच्या मागचा उद्देश असतो.
कौतुकाची थाप आपण जर दिली तर निश्चितपणे आणखी स्फुरण येतं नाही का पुढं जाण्याचं. सर, जुक्टा संघटनेचे आपण केज तालुका अध्यक्ष आहात, तर संघटनेमध्ये कधीपासून आहात, आता अध्यक्ष म्हणून नेमकं काय करत आहात आणि मग जे ज्युनियर लेक्चरर आहेत नाही का, कनिष्ठ प्राध्यापक, यांच्यासाठी काय करतात नेमकं आपण सध्या आता?
मी गेल्या पंधरा वर्षापासून संघटनेचा एक सदस्य आहे. त्यापूर्वीही मराठवाडा शिक्षक संघटनेमध्ये प म पाटील आमदार साहेब असताना मी त्याच संघटनेचा सदस्य होतो आणि सुरुवातीला त्यांच्या नेतृत्वाखाली मी एक पंधरा दिवस मुंबई येथे उ आंदोलनासाठी सहभागी झालो.
बरं
एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट असेल, नव्याण्णव दोन हजारमध्ये.
बरं,
आणि त्यावेळेसचा विषय होता की अनुदान, जे विनाअनुदानित शा शाळा महाविद्यालय आहेत त्यांना अनुदान द्या, या मागणीसाठी जवळपास आम्ही मराठवाड्यातील जवळपास पाचशे माझ्यासोबत शिक्षक प म पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केलं होतं मंत्रालयासमोर.
मग त्यात यश आलं नाही का?
त्यात यश आलं.
म्हणजे पहिल्यापासूनच तुमची तळमळ आहे नाही का? आणि आज तर तुम्ही आता केज तालुका अध्यक्ष आहात, अगदी एक कार्यकर्ता, सदस्य आणि आता अध्यक्ष, तर अध्यक्ष म्हणून आणखी काय वाटते की आपण कुठल्या बाबीवर जास्त प्रकाश टाकला पाहिजे?
मला मागच्या काही दिवसापूर्वीच आमच्या कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक संघटना म्हणजे जुक्टा चे विभागीय अध्यक्ष प्राध्यापक सत्येंद्र पाटील सर यांनी माझी केज तालुका अध्यक्षपदी निवड केली आणि तेव्हा निवड केल्यापासून किंवा त्याप्रमाणे संघटनेच्या माध्यमातून आम्ही अनेक विषय हाताळण्याचा प्रयत्न करत आहोत. कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांचे प्रश्न असतील, अनुदानाचा प्रश्न असेल किंवा कनिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापकावर शासनाचे आणि संस्थेचे होणारे अन्याय, त्याविरोधात आम्ही संघर्ष करू किंवा अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मागच्या महिन्यामध्येच बीड जिल्हा अधीक्षक, पे युनिट अधीक्षक यांना आम्ही निवेदन देऊन काही प्राध्यापकांच्या कनिष्ठ जिल्ह्यामध्ये पगारी थांबवल्या होत्या. तर त्या पगारी का थांबवल्या आम्ही अशी विचारणा केली, तर जे जिल्ह्यामध्ये एक्सेस झालेले प्राध्यापक होते ते जॉईन न केल्यामुळे तेथील प्राध्यापकांचे पगार थांबवल्याचं काम कोषागार अध अधीक्षक यांनी केलं होतं.
हं.
मग आम्ही त्यांना विचारलं की बाबा जॉईन करून घेण्याचे अधिकार कर्मचाऱ्यांना नाहीत, त्यामुळे त्यांचे पगार आपण बंद करू नका, करायचे पग पगार बंद तुम्ही मुख्याध्यापकाचे करा, संस्थेवर कारवाई करा, परंतु कर्मचाऱ्याचे पगार बंद करू नका. आम्ही असे लेखी निवेदन दिलं. त्यानंतर आमच्या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी पगारसुद्धा कर्मचारी.
मला असं वाटतं की एकीमध्ये फार मोठी ताकद आहे आणि म्हणून संघटन पाहिजे, संघटना पाहिजे, नाही का?
नक्कीच.
आणि निश्चितपणे ज्या ज्या वेळेला कोणावर अन्याय होतो, कुणाची काही अडचण असेल तर ही संघटनेच्या माध्यमातून सोडवल्या जाते. अगदी तालुका अध्यक्ष आहात, त्याच्या या एका अध्यक्ष म्हणून अगदी पुढील काळामध्ये आणखी आपलं मोठं काम करायचं आहे, मोठं कार्य आपल्याला उभं करायचं आहे. सर, एक विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला आपण संघटनेमध्ये सक्रिय असतो, परत आपल्या आपल्या कॉलेजलाही वेळ द्यायचा असतो आणि परत सामाजिक कार्य असतं. तुम्ही मग एक उल्लेख केला की नांदूरघाट जिल्हा परिषद सर्कलमध्ये तुमचे तुम्ही सदस्य आहात. तुम्ही का तुमचं सौभाग्य तुमच्या आई आहे तुमच्या, बरं, म्हणजे तुमच्या कुटुंबाला आता राजकारणाची ही संधी भेटली नाही का?
आई हो.
तुमच्या मातोश्री आई तुमच्या नांदूरघाट ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्य आहेत. तर राजकारणाचा राजकारणाकडे जो जो काही कल आहे तुमचा वैयक्तिक आहे का वडिलांचा आहे तुमच्या?
नाही, राजकारणाचा कल हा माझा वैयक्तिकच आहे.
तुमचा वैयक्तिक आहे.
वडिलांना राजकारण हा विषय आवडत नव्हता आणि आजही आवडत नाही, राजकारण नाहीच.
म्हणजे त्या त्यांच्या डोक्यात राजकारण नाहीच खरं तर. अच्छा, हां,
परंतु मला सामाजिक कार्य करत असताना
अच्छा
बाहेर मित्र कंपनी, त्याच्यामुळे एक राजकारणाची थोडी आवड निर्माण झाली आणि त्या माध्यमातून या वेळेस मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी
अच्छा. म्हणजे नांदूरघाट म्हणजे या केज तालुक्यातील एक मोठी ग्रामपंचायत आहे नाही का?
हो
आणि या मोठ्या ग्रामपंचायतच्या सदस्य होण्याचा मान तुमच्या कुटुंबाला भेटला.
हो
अगदी एक विचारावंसं वाटतं की सर, सामाजिक, राजकीय किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा बाहेर वावरत असताना नेमकी कुठल्या बाबींची आपण काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं की जेणेकरून कधीही गालबोट लागणार नाही आपल्याला?
बाहेर वावरत असताना आपण आपला पेशा त्याच्याशी आपण पहिल्यांदा प्रामाणिक असलं पाहिजे.
येस.
त्यानंतर समाजामध्ये आपण काम करत असताना, सामाजिक कार्य करत असताना एखाद्या स एखाद्या आपल्यासमोर अन्याय होत असेल तर अन्यायाला प्रतिकार करणं किंवा ज्याच्यावर अन्याय होतो त्याला सहकार्य करणं ही आपली नक्कीच भूमिका असली पाहिजे.
मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा बाहेर असता, नाही का, पब्लिकमध्ये असता, त्यावेळेला लोक तुमच्याकडे पाहिलेले असतात आणि मग सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपण आपल्या पेशाशी प्रामाणिक पाहिजे. दोन, आपला स्वभाव. तीन, आपलं चारित्र्य, नाही का. आणि हे सगळं जुळून आलं की लोक तुम्हाला स्वीकारतात. तुमच्या आई निवडून आल्या म्हणजे तुमच्या कुटुंबावर लोकांनी दाखवलेला विश्वास आहे. मग ते ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो, कुठलंही पद मिळो आपल्याला, पद भेटल्यानंतर जे लोकांना आपण प्रॉमिस केलं असं आपण ते प्रॉमिस पूर्ण केलं पाहिजे. आणखी काय वाटतं नेमकं की पुढील काळामध्ये आणखी काय प्लॅनिंग आहे तुमची? म्हणजे एक जनरली आपण जेव्हा वावरतो ना तेव्हा आपण एक प्लॅनिंग केली असते की आपल्या पुढील काळात हे करायचं आहे बुवा.
हे करत असताना एकच इच्छा आहे किंवा शिक्षा आपण प्राध्यापकचे काम करत आहोतच, त्याचबरोबर राहिल्या वेळेमध्ये समाजकार्य करत असताना समाजाशी आपण काही देणं लागतो या भावनेतून आपण आमच्या कुटुंबाला, माझ्या आईला नांदूरघाटमध्ये ग्रामपंचायत सदस्यमधून बहुमताने निवडून दिलं.
येस.
त्याच्या अनुषंगानं आपण गावात नांदूरघाटमधील अनेक प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी मी नक्कीच त्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. आणि जो नांदूरघाटच्या आम्ही जरी आज विरोधी बाकावर असलो ग्रामपंचायतीमध्ये तरी आज एक गटनेता म्हणून आईची निवड झ केलेली आहे आणि त्या भूमिका मी नांदूरघाटसाठी नक्कीच पार पाडणार आहे आईच्या माध्यमातून.
वा.
आणि समाजाशी एक देणं म्हणून पुढील काळामध्ये सुद्धा समाजकार्य करत राहणार आहे.
प्राध्यापक सतीश मोराळे असं म्हटल्यानंतर आदर्श शिक्षक माधव गुरुजी मोराळे यांचे चिरंजीव. आणि दुसरी ओळख अशी आहे की त्यांनी वडिलांची जी ओळख आहे ती पुसू दिलेली नाही. वडिलांचं जे उत्कृष्ट अध्यापन होतं ते अध्यापन ते करतात. म्हणजे कॉलेजला गेल्यानंतर रसायनशास्त्र, केमिस्ट्री हा विषय उत्तम शिकवतात. त्याचबरोबर जेव्हा कॉलेज नसतं तेव्हा अगदी आपल्या अवतीभोवती जी माणसं आहेत त्यांना मदत करणे, म्हणजे समाजसेवा करणे हा त्यांचा अगदी मूळ पेंडा आहे. कारण सेवाभाव असला की या ठिकाणी माणूस ॲटोमॅटिक स्वीकारला जातो. त्यांच्या मातोश्री या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत, गटनेते आहेत. आईच्या माध्यमातून चांगलं काम करायचं आहे, आणखी पुढं संधी मिळेल. लोक संधी एकदा देतात आणि त्याला जर तुम्ही पात्र ठरलात तर पुन्हा वारंवार संधी मिळते, नाही का. त्याचबरोबर जुक्टा संघटनेचे ते केज तालुका अध्यक्ष अध्यक्ष आहेत. त्या माध्यमातून प्राध्यापक आणि प्राध्यापक मंडळींचे जे काही प्रश्न असतात ते कसे सुटतील यासाठी ते प्रयत्न करतात. अगदी सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, संघटनेचं काम असेल, राजकीय असेल, अगदी क्षेत्र कुठलंही असो, गेल्यानंतर आपल्या प्रामाणिकपणापणाने तिथं जायचं, काम करायचं आणि लोक आपल्याला मग स्वीकारतातच. निश्चितपणे या ठिकाणी सन्माननीय प्राध्यापक सतीश माधवराव मोराळे सर यांच्या साधल्या संवाद घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.